तर परत एकदा स्वागत आपल्या छोट्याशा युट्यूब चॅनलवर. आपल्या चॅनलचा आपणच हिरो ना. काय रे दोस्तार, आलास आलास तर बेस्तच होवास, आता आलास तर सबस्क्राईब हो करून जा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आता रोज आपल्या ब्लॉगिंगची सुरुवात करणार आहेत. तर या छोट्याशा ब्लॉगला आपण आज आतापासून स्टार्टिंग करूया. आज तर मी जाणार आहे मोखाडा आणि अरुणाला पण सोडायचं आहे. कुठे अरुणा, कुठे जाणार आहेस? आयटमला भेटायला. <laughs> तर मित्रांनो, हिला पण I T I ला सोडायचं आहे. तर तिथून I T I सोडून आणि आपण पण जाणार आहे जरा जव्हार. मोखाड्यात पण थोडासा काम आहे आणि जव्हारला पण काम आहे. तर मोखाड्यातला पहिला काम करून घेऊ आणि आपण नंतर जाऊ जव्हारला मित्रांनो. तर तुम्ही कंटिन्यू बघत राहा मित्रांनो. ओके. तर मित्रांनो, पोहोचलो आता आपण फायनली आपल्या दुकानावर. तर आपण रात्री चार्जर विसरून गेलेलो म्हणून त्याच्यामुळे गाळा उघडला आणि लावून पण घेतला. आता काय सांगू तुम्हाला मी, आज दादांना पण सकाळीच ऑर्डर आले. काय हो दादा, बरोबर ना? सकाळीच ऑर्डर चालू आहे. कैलास भाई, काय मग, गुड मॉर्निंग भावा. गुड मॉर्निंग ना भाई. तर चला मित्रांनो, काकूंचं पण आगमन झालेलं आहे. पाहिला गो माताजी, सुबे सुबे. तर आता आपण जाणार आहेत, पहिला जाणार आहेत. आता मोबाईलच्या मध्ये चार्जिंग संपलेली आहे, मोबाईल आता चार्जिंग लावून आणि मोखाडीत जाऊ, काय काम आहे करून घेऊ. नंतर त्यानंतर आपण जाणार आहोत जव्हारला. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहा मित्रांनो. Thank you. तर मित्रांनो, फायनली दादांनी आपला मोबाईल चार्जिंग करून दिलेला आहे. दादा thank you so much दादा. दादांच्या मेडिकल मध्ये आपण मोबाईल लावलेला. काना काका बोला आपल्यासाठी दोन शब्द काहीतरी बोला हो, काय तुम्ही लाजता. तर मित्रांनो, आता आपण जाणार आहेत, थोडासा काम आहे आपल्याला, आपण चाललोय जव्हार. तर बघू काय होतं काय नाही. गाडी पण आपली इथंच आहे, जाऊ आता जव्हारला. चार्जिंग झाला मोबाईल, काम होता मोखाड्यात पण गेलेलो, पण काय मोबाईल मध्ये चार्जिंग नव्हती ना, म्हणून काय दाखवता नाही आलं तुम्हाला. तर आता चाललोय जव्हारला, तर आता भेटू मस्त, बाय बाय. तुमच्याकडचा रस्ता म्हणजे मोखाडा ते जव्हार खूप छान रोड आहे. आता तुम्ही बघा, हे बघा मित्रांनो, कशा प्रकारे रस्ता आहे आमच्या इकडचा. वळणा वळणाचा असा आहे. बापरे, किती जोरात चाललं भाई लोक. आपली गाडी आमच्याकडे काही पण सांगा, गाड्या चालवल्या जाम मजा येते मित्रांनो, कारण आमच्याकडचा रस्ता जाम भारी आहेत ना. पण जव्हार त्या मोखाडाचा बाकी सगळा रस्ता रस्ता भंगार आहे मित्रांनो, भंगार. तर काय सांगू मित्र, आता राजेश भावाची एंट्री झाली. हे बघा राजेश भाई कलर ट्रेडिंगचे बादशाह.
<laughs> कलर भाषा नाही, एकदम छान, बरं वाटतंय.
काय मग कसं वाटतं तुम्हाला, जरा माहिती वगैरे द्या थोडीफार.
कसली माहिती देऊ असा का कलर ट्रेडिंग बद्दल काय?
हा, कलर ट्रेडिंग बद्दल कुठे चाललेत तुम्ही आता
आता आपण जात आहे कासामध्ये, तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि वाटलं तर सबस्क्राईब करा चॅनलला.
असं?
मला नाही केलं तरी पण तुम्हाला केलं पाहिजे असा.
<laughs> चालेल, ठीक आहे, thank you सांगितल्याबद्दल.
चला, पुढं बसता का मागं बसता तुम्ही सांगा.
नाही, मागच बसू तुम्ही आता.
ओके, चला बसा.
चला तर मित्रांनो, आपण आता मागे बसूया, आपला पण थोडासा काम आहे.
आपण आता थांबलेलो आहे जव्हारमध्ये. राजेश भाई सांग जरा काय खायला थांबलोय आपण?
हा बोल ना. आपण फालुदा आणि गुल्फी खाय थांबलोय.
हा दादा तुम्हाला काय लागेल खायला?
हो, कुल्फी खायची आहे आपल्याला.
दादा तुला फालुदा.
मला फालुदा.
आणि मी पण फालुदा खाणार आहे मित्रांनो. दीपक भाई आपले गेलेले आहेत इकडे.
सरपंच सरपंच
सरपंच साहेब. <laughs>
कुल्फी खायला रेडी ना आलो.
रे
तर मित्रांनो मला माहित आहे तुम्ही नाही ओळखत, पण ओळखा ना राजेश भाई.
ए राजेश भाई, राजेश
काय रे जेवायचा डोन तू ना
ए फालुदा दोन तीन दोन ना.
वीस रुपये देऊ का तुला? घे. दारू ना पे तू पेत होस.
दारू प्यायची नाही. माझ्याकडून वीस रुपये. हा माझ्याकडून पण वीस रुपये. काहीतरी खायचं. हा हा दारू नाही प्यायची.
दारू पितो मग संध्याकाळी.
हा
काय पाहिजे?
वडापाव खातो.
हा जा जा वडापाव खा.
आता आपण थोड्या वेळासाठी इथं थांबलेलो होतो आहे बघा. गाडी पण आपण राजेश भाईची घेऊन आज काशाला आलोय.
खाऊ बिऊ खाऊ जराशी.
हा काय खायला लागला विवेक, दाखव भावा जरा.
काजूच्या बिया.
काजूच्या बिया किती रुपयाला घेतल्या?
काजूचा बॅ वीस.
वीस रुपयाला. तर चला मित्रांनो आता आपण म्हणजे बसून बसून खूप कंटाळायला म्हणून थोडा थांबलो तो.
गाडीत बसू.
बघा इकडे वातावरण पण छान आहे, असा रस्ता इकडे पुढे. आता काय जाऊया तर मग चला निघू आता. दादांनी सनरूफ पण खोललेला आहे, तर आता आम्ही वरती निघतो. वाव काय नजारा वाटतो यार. सरपंच साहेब दादा पण गाडी चालवायला लागलेत. राजेश भाई सध्या आराम करत आहेत. हे बघा किती छान लोकेशन, वाव. तर मित्रांनो आपण कुठे काश्यात थांबलेलो आहे माहित आहे का तुम्हाला? हे बघा दादांच्या दुकानावर बाबा मोबाईल, सॉरी लोन पे फोन. बाबा मोबाईलचं नाव काय आहे?
बाबा मोबाईल्स आपला नाव आहे दुकानाचा आणि आपला लोकेशन आहे काशामध्ये सरकारी दवाखान्याच्या पुढे आणि ठक्कर बेकरीच्या बाजूला.
हा हा तर तुम्हाला दादांनी लोकेशन सांगितलंच आहे. तर तुम्हाला आता जर लोनवर किंवा कॅश फोन पाहिजे असेल तर दादांकडे या आणि नक्कीच फोन घेऊन जा. फोन मस्त असतात दादांकडे, मला माहिती आहे, माझ्या विश्वासावर सांगतो मित्रांनो.
तर
बरोबर का नाही दादा?
ओके, बरोबर बरोबर एकदम.
मित्रांनो आम्ही तर भेट देतोय बाबा मोबाईल ला, म्हणजे त्याचं नाव मी नाही सांगू शकत, नाव ऑलरेडी तुम्हाला माहीतच आहे, परंतु तुम्ही पण भेट द्या असा, बरोबर ना?
राजेश पण आलेला आहे. <laughs> तुम्ही पण भेट देत जा. बरोबर बरोबर ठीक आहे. तर मित्रांनो आता बघा मोबाईल पण तुम्हाला मी आतमध्ये दाखवून देतो. तर मित्रांनो काय सांगू, आले आले दादांनी आमच्यासाठी थंडाची सोय मस्त केली. खूप बरं वाटलं आम्हाला इथं बाबा मोबाईलला येऊन. तर तुम्ही पण या असं वाटतं मला. हे बघा
तुम्ही पण या, वस्तू घ्या, थंडा प्या.
थंडा प्या, <laughs> डिस्काउंट मध्ये थंडा प्या. बघा आम्ही सगळ्यांनी थंडा पिलेला, मी तर संपवला. विवेक पेत आहे, राजेश भाई पण अजून त्याचा पण संपलेला नाही, बाकी सगळ्यांनी हळूहळू संपवला. तर या नक्कीच आपल्या दादांच्या दुकानाला भेट द्या तुम्ही.
तर तुला भेटणार तेव्हा तुला डिस्काउंट भेटेल मोबाईल सारखं.
मोबाईल सोबत तुम्हाला डिस्काउंट भेटेल.
हा मोबाईल डिस्काउंट पण भेटेल मित्रांनो. आणि हे बघा सगळ्या प्रकारचे मोबाईल अवेलेबल आहेत, तुम्हाला कोणते पाहिजेत तर.
हम्म
साधा मोबाईल भेटेल, बजाज फायनान्स पण उपलब्ध आहे. चार पाच हजार रुपये घेऊन या आणि वीस पंचवीस हजाराचे मोबाईल घेऊन जा आरामात.
बरोबर.
काही टेन्शन घेऊ नका. आता दिवाळी येत आहे, नवरात्री येत आहे, चांगले चांगले आपण ऑफर पण लावणार आहे. तर लवकरात लवकर बाबा मोबाईल शॉपवरती व्हिजिट करा आणि येताना फॉलो नक्की करा.
Okay guys, thank you.
Thank you.
तर मित्रांनो, हे बघा, आता आपण आलेलो आहेत स्पेशल चायनीज खायला. आपण गाडी पण इथे लावलेली आहे, प्लस ऑटोमोबाईल बाबा त्यांचे ओनर पण आपल्या सोबत आहेत. दादांनी आम्हाला इथे स्पेशल दुकान मस्त दाखवलं.
यांची पण सर नवीन नवीन दुकान ओपन झालेलं आहे काशामध्ये.
हा हा हे बघा, नवीन दुकान ओपन झालेलं आहे. तर इथं तुम्ही नक्कीच या खायला. चायनीज खूप चांगला बनवतात.
दुकानाचं नाव
आहे बघा, दुकानाचं नाव बघून घ्या, चायनीज हट म्हणजे खव्यांचा वट. हा विवेक भाई, काय मग कसा? तर मित्रांनो, जे चॅनलवर नवीन असतील ना, तर ते त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तुमचा एक सबस्क्राईब माझ्यासाठी सोन्यावरून पिवळा आहे मित्रांनो, हे विसरू नका. तर <coughs> हे बघा, चायनीज वगैरे आतमध्ये सगळं बनवायला घेतलं आहे. राजेश पण इकडे बसलेला आहे. तर आता आपण मस्तपैकी बसूया आणि काहीतरी काय मागवलं मलाच माहित नाही, पण खाऊया आपण. तुम्हाला मी खाताना दाखवला ना, विसरून गेलो सगळा. हे बघा, राजेश भाई काय खायला लागलाय सांग ना काहीतरी. नूडल्स.
नूडल्स.
दादा, तुम्ही काय खाल्लं?
आम्ही आम्ही राईस खाल्ला मस्तपैकी, मस्त, एक नंबर, स्वच्छ इथे भेटतो.
टेस्ट कशी आहे? टेस्ट कशी आहे? चांगलं आहे ना? आपल्या मित्रांना पण विचारून घेऊया, टेस्ट कशी आहे? चांगले आहे ना? तर या तुम्ही पण, टेस्ट चांगले आहे. हे बघा, दुकानाचं लोकेशन तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, कास्यामध्ये. हा
मित्रांनो, कधी राईस किंवा नूडल्स खातावीस थम्सअप येता का तुम्ही?
राजेश.
नसेल ना पेत, आम्हाला ते पण चालतं.
का मित्रांनो, आम्ही स्पेशल इथं आज नूडल्स वगैरे खायला आलेलो, चायनीज वगैरे.
नमस्कार मित्रांनो, मी जितेंद्र पाटील. मी काशा गावामध्ये चायनीज हट बिर्याणी हाऊस नावाने चायनीज कॉर्नर सुरू केलेला आहे.
हे बघा.
तर आम्ही चायनीजमध्ये चांगले पदार्थ वापरतो, जसं की फॉर्च्यून रिफाईंड ऑइल, चिंग्स कंपनीचे सॉस, बासमती राईस आणि स्वच्छता मेंटेन करतो. तर माझं सर्वांना म्हणणं आहे की तुम्ही एकदा नक्की भेट देऊन आमच्या चायनीज पदार्थांचा आस्वाद घ्यावा आणि तुमचा रिव्ह्यू आमच्या इंस्टाग्राम चॅनलला कमेंटमध्ये कळवावा.
तर हे बघा मित्रांनो, आम्ही म्हणजे नूडल्स खाल्लेला. नूडल्स खाल्ला तर आम्हाला टेस्ट तर खूप चांगली वाटली. आणि हे कसं आहे माहिती आहे का, बाकी ठिकाणी कसं होतं, चायनीज मध्ये जुनं तेल वगैरे वापरतात, पण इथं आपल्या सरांकडे तसं नाही. ते पूर्ण म्हणजे आता तुम्हीच सांगा कशा प्रकारे तेल वगैरे यूज करतात. तुम्ही सांगितलं पण परत एकदा सांगून टाका.
परत एकदा सांगतो, आम्ही चायनीजमध्ये फॉर्च्यून रिफाईंड ऑइलचा वापर करतो, चिंग्स कंपनीचे सॉस वापरतो, नूडल्स पण चिंग्स कंपनीचे वापरतो आणि चायनीजमध्ये राईस जो वापरला जातो तो पण बासमती आहे. तर आणि स्वच्छता तर तुम्ही बघू शकतात व्हिडिओमध्ये, स्वच्छता मेंटेन करतो. आणि रेट पण बघायला झाले तर जे इतर ठिकाणी रेट आहेत त्याच रेटमध्ये आम्ही चांगल्या चायनीज तुम्हाला खाऊ घालतो.
तर मित्रांनो, आम्हाला पण क्वालिटी खूप चांगली वाटलेली आहे, म्हणून आपण पण आज व्हिडिओ बनवतो. तर मित्रांनो, तुम्ही जर याल तर कास्याला हे दुकान आहे. हे बघा, दुकानाचं नाव वगैरे सगळं बघून घ्या. आणि हा मित्रांनो, दुकान नवीन झालेलं आहे, तर सगळ्यांनी या आणि नक्की एकदा दुकानाला भेट द्या आणि टेस्ट चेक करा. टेस्ट तर मला खूप आवडली, तुम्हाला पण नक्कीच आवडेल. तर आता भेटू पुढे, बाय बाय.